नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत दहिवली मावळ बैलगाडा शर्यत फायनलचे मानकरी. शर्यत घाटावर नवनाथ शेठ वाघमारे मुंढावरे मावळ यांचा लक्षा फायनलसाठी धावणार आहे मित्रांनो. बंडाभाऊ पडवळ यांचा MG 46 नखऱ्या फायनलसाठी शर्यत घाटावर जात आहे. श्री देवराम शेठ गायकवाड यांचा छोट्या हरण्या फायनलसाठी चालला आहे. देवराम शेठ गायकवाड यांचा जलवा फायनलसाठी दहिवली शर्यत घाटावर चालला आहे. टाकवे यांचा माऊली शर्यत घाटावर
दैवली गावचे उद्योजक विष्णू शेठ मावकर यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत.
शर्यत घाटावर फायनलसाठी वायकर आप्पा यांचा ताज फायनलसाठी आला आहे मित्रांनो. शर्यत घाटावर सरदार चाललाय मित्रांनो.
पत्र होतील या गाड्यांना या ठिकाणी एक पत्र होतील या गाड्यांना या ठिकाणी एक.
वाकच्या नगरीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य प्रमोद शेठ येवले आपल्या.
मित्रांनो, मावळ माती यूट्यूब बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.